Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नगरसेवक आसिफ सुलतान यांच्या कार्यकर्त्यांनी केला वाढदिवस उत्साहात साजरा. मनपा निवडणुकीच्या तयारीला वेग आला असताना नगर शहरातील मुकुंदनगर उपनगरातील सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या नगरसेवक आसिफ सुलतान यांचा वाढदिवस CIE कॉलनीत त्यांच्या समर्थक व कार्यकर्त्यांनी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिक, युवा महामंडळे, सामाजिक संघटना आणि विविध मान्यवरांनी उपस्थित राहून नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरसेवक आसिफ सुलतान यांची नागरिकांशी येणाऱ्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधला. युवकांचा वाढता प्रतिसाद पाहता घराघरात संपर्क मोहिमेला सुरुवात. या मुद्द्यावर नगरसेवकाशी कार्यकर्त्यांशी चर्चा महत्त्वाच्या ठरल्या. यावरून त्यांची सामाजिक बांधिलकी आणि केलेल्या कामाचा प्रत्यय दिसून आला. नागरिकांकडून उत्स्फूर्त समर्थन करण्यात आले. सामाजिक बांधिलकीची नव्याने घोषणा, प्रभागातील प्रगती अहवाल सादर. येणाऱ्या निवडणुकीत केलेल्या कामाचा हा मुख्य मुद्दा असणार. नागरिकांकडून आगामी महानगरपालिकात पुन्हा एकदा उत्स्फूर्त समर्थन केले गेले. नगरसेवक आसिफ सुलतान यांनी शेवटी सर्वांचे आभार मानले.
Zero News, it's news impact.